नमस्कार मित्रांनो, भारत जोडो यात्रेचा दुसरा भाग भारत जोडो न्याय यात्रा मणिपूरपासून सुरू झाली. राहुल गांधी यांच्या नेतृत्वातील अनेक पैलू दाखवणारी ही यात्रा पहिल्या भागापासूनच अफाट यशस्वी होताना दिसलेली आहे. लोकांची या यात्रेविषयी असलेली उत्सुकता ही खरं तर राहुल गांधी या व्यक्तीविषयीची असलेली उत्सुकता आहे. भारत जोडो न्याय यात्रेचा प्रारंभ मणिपूरमधून करताना राहुल गांधी यांनी आपल्या हुशारीची झलक दाखवली आहे. लोकसभेच्या केवळ 2 जागा असलेल्या मणिपूरमध्ये कशासाठी एवढा इंटरेस्ट दाखवायचा असा अनेकांचा होरा असेलही, पण राहुल गांधी यांनी बोलून दाखवल्याप्रमाणे हा फक्त संघर्ष नाही तर ही विचारांची लढाई आहे, हे सिद्ध करण्यासाठी गेले 8-9 महिने धगधगणाऱ्या मणिपूरपासूनच भारत जोडो न्याय यात्रेचा प्रारंभ होणे गरजेचे होते. CBI, income tax आणि ED सारख्या संस्थांची भीती दाखवून भाजपाने विरोधकांना जेरीस आणले आहे असा आरोप देशभरातून होतोय. त्यामुळेच देशभरातील भाजपा आणि RSSच्या विरोधकांच्या भौतिक कारवाईच्या भीतीची दहशत स्पष्टपणे दिसत आहे. केंद्र सरकार किंवा या देशाचे पंतप्रधान यांच्या विरोधात कुणीही कुठल्याही प्रकारचा स्टँड घेतला तर त्याला विविध मार्गाने दाबलं जाण्याचे प्रकार होत आहेत. मेनस्ट्रीम समजला जाणारा मीडिया तर जाणीवपूर्वक एकांगी पत्रकारितेचं दर्शन देतोय. रोजगार हा या देशातील सर्वात मोठा प्रश्न बनला आहे. महागाईचा तर उच्चांक झालेला आहे. दरडोई उत्पन्न हा भविष्यकाळात देशाला कोलमडून टाकणारा प्रश्न बनतोय. शेतीवर भयंकर संकट टपलेलं आहे. भारत देशावर असलेलं कर्ज धोक्याची पातळी ओलांडण्याच्या पातळीवर येऊन पोचलेलं आहे. भाजपा सरकार मीडियाला हाताशी धरून खऱ्या बातम्या लपवण्याचा प्रयत्न करत आहे. राम मंदिरासारख्या श्रद्धेच्या विषयाचे सुद्धा राजकीय भांडवल केले जात आहे, त्याचा बाजार मांडला जात आहे. लोकांचा म्हणजेच जनतेचा बुद्धिभेद करून मुख्य प्रश्नापासून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. अशा परिस्थितीत सुद्धा राहुल गांधी यांनी एकला चलो रे भूमिका घेऊन भीतीच्या वातावरणावर मात करण्यासाठी भारत जोडो यात्रेचा प्रारंभ केला होता. सुरुवातीला यात्रेकडे दुर्लक्ष करणाऱ्यांना सुद्धा नंतर यात्रेच्या यशाची दखल घ्यावीच लागली. आता याच यात्रेचा दुसरा भाग सुरू झाला आहे, भारत जोडो न्याय यात्रा. या न्याययात्रेच्या सुरुवातीलाच मणिपूर, मेघालय, नागालँड भागातून नागरिकांचा अफाट प्रतिसाद मिळू लागला. न्याययात्रेच्या बाजूने समर्थनाचे वारे वाहताना दिसताच आसाममधील भाजपाच्या मुख्यमंत्र्याकडून विरोधाचा जोर वाढू लागला. राहुल गांधी यांना शंकरदेव मंदिरात जाण्यापासून रोखले गेले. शहराच्या मुख्य रस्त्यावरून न्याययात्रा नेण्यास अटकाव करण्यात आला. भाजपाकडून निषेध निदर्शने करण्यात आली, पण विरोधसुद्धा पथ्यावर पाडून घेण्यात राहुल गांधी यशस्वी होताना दिसत आहेत. मीडियाला या सर्व घटनांची दखल घ्यावीच लागली.
लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत. काँग्रेसच्या इंडिया आघाडीचं गणित अजून जुळलेलं नाही. काही घटक पक्ष पक्ष सोडून जात आहेत, आघाडी सोडून जात आहेत, अनेक घटक पक्ष संभ्रमात आहेत, असंच वातावरण आहे. वेळ फार कमी आहे. अशा वातावरणात घटक पक्षांना विश्वासात घेणे, जागा वाटपावर वाटाघाटी चालू करणे वगैरे सारखी अतिशय महत्त्वाची कामं सोडून राहुल गांधी यांनी भारत जोडो न्याय यात्रेला महत्त्व दिल्यामुळे सहकारी राजकीय पक्ष, विरोधक, पत्रकार सर्वांनीच सातत्याने टीका चालू ठेवलेली आहे. या टीकेलाही न जुमानता त्यांनी न्याय यात्रेचा निर्णय घेतलाच. भाजपा व RSSच्या विरोधात आपण वैचारिक लढाई लढतोय, तेही रस्त्यावर येऊन, अशी भूमिका ते सातत्याने मांडत आहेत. मला आणि माझ्या सहकाऱ्यांना संसदेत बोलू दिलं जात नाही. आमच्या मतांना किंवा बातम्यांना मेन स्ट्रीम मीडियामध्ये कुठलंही स्थान मिळत नाही. मग आम्ही आमचा विचार, आमची मतं लोकांपर्यंत पोचवायची कशी? आमच्या भावना आम्ही लोकांना सांगायच्या कशा? आमची अन्यायाच्या विरोधातील भूमिका मांडण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. लोकांपर्यंत थेट पोचण्याचं माध्यम म्हणजे भारत जोडो न्याय यात्रा, असा सरळ साधा विचार त्यांनी मांडला आहे. आता हेच बघणं औत्सुक्याचा विषय ठरणार आहे की ढोंग, पाखंड, तिरस्कार, न्याय अन्यायाच्या वादळात राहुल गांधी मोहब्बत की दुकान कसं उभं करतील आणि इंडिया त्यांना किती साथ देईल. धन्यवाद.